फट फटाका फुटला, धमधमाका झाला, लावा दिवा पणती, उजळू दे भिंती, सण आला घरा, फराळाचं करा, गुळ साखर हसली, करंजीत बसली, कुरकुरीत चकली पोटभर खाल्ली, चंदनाचा पाट सोनियाचे ताट, आली आली दिवाळी, बहीण भावा ओवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता पाचवी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवीमधील परिसर अभ्यास हा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला करूया सुरुवात. या आधीचे मराठी, गणित, इंग्रजी, हिंदी या विषयांचे व्हिडिओज मी या चॅनलवर आपल्या अपलोड केले आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बघा, परिसर अभ्यास भाग 1 याच्यामध्ये इथे पहिला प्रश्न दिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो म्हणून ते लुकलुकत नाहीत. मग उत्तर आहे ग्रहांना. उत्तर आणि दक्षिण ध्रुवाच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावरील काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलिया हा सर्वात लहान खंड आहे. पाणी हवेतील कार्बन डायऑक्साईड वापरून वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. पुढचा बघा, शिळ्या भाकरीवर कापसासारखे तंतू म्हणजेच बुरशी वाढते. कंसातील योग्य शब्दांची निवड करा. बघा, गावच्या यात्रेत दर्शन रांगेत स्वयंसेवक म्हणून उभे राहणे. गावच्या यात्रेत दर्शन रांगेत स्वयंसेवक म्हणून उभे राहणे ही सहकार्याची भावना आहे. इथे सहकार्य येईल. घडलेली चूक मोकळेपणाने इतरांना सांगणे, प्रामाणिकपणा. सर्वांसाठी अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षणाच्या सुविधा पुरवणे, स्त्री पुरुष समानता. चौथा आहे आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे, ज्याला आपण सहिष्णुवृत्ती असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, थोडक्यात उत्तरे लिहा. जंगलामुळे पर्यावरण संतुलन कसे राखले जाते? मग इथे उत्तर आहे, आपल्या पर्यावरणात अनेक अन्नसाखळी आहेत. याद्वारे सजीव सजीव तसेच सजीव निर्जीव यांच्यात परस्पर देवाणघेवाण होत असते. ही सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरण संतुलन राखले जाते.
दुसरा प्रश्न, ठिबक सिंचन पद्धतीचे फायदे कोणते आहेत? मग उत्तर आहे, ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्रे असलेल्या नलिका वापरतात, त्यामुळे पिकांच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते, त्यामुळे पाण्याचा वापर पुरेपूर होतो. पुढचा प्रश्न बघा, अन्न टिकवण्याच्या योग्य पद्धती कोणत्या? वाळवणे, थंड करणे, उकळवणे, हवाबंद डब्यात ठेवणे इत्यादी. पुढचा प्रश्न, तुमच्या शाळेत उपलब्ध सुविधांची यादी करा. माझी शाळा, स्वच्छतागृह, क्रीडांगण, शाळेला कुंपण, प्रयोगशाळा, वाचनालय, शालेय पोषण आहार, अध्ययन कोपरा, संगणक कक्ष. पुढचा प्रश्न, कोणकोणत्या उपक्रमांसाठी पालकांचा सहभाग मिळवता येईल? मग बघा, सहल, स्नेहसंमेलन, क्रीडा स्पर्धा, शिक्षक पालक मीटिंग, वृक्षारोपण, विज्ञान प्रदर्शन. समुच्च रेषा पद्धतीच्या खालील नकाशात तीव्र उतार आणि मंद उतार दाखवा. बघा, इथे आकृती आधीच होती, फक्त हा आहे तीव्र उतार आणि हा आहे मंद उतार. सांकेतिक चिन्ह व नाव यांच्या योग्य जोड्या जुळवा. मग बघा, इथे हा लोहमार्ग आहे, हे पोस्ट ऑफिस आहे, मग टपाल कार्यालय आणि हे झऱ्यासाठीचं चिन्ह आहे, हे आहे बंदर आणि हे आहे किल्ला आणि हे चिन्ह खाण यासाठी दर्शवलं जातं. परिसरअभ्यास भाग 2. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. आपण वापरतोय ती दिनदर्शिका इसवी सन वर आधारलेली आहे. पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. सतत आणि संथ वेगाने होणारा बदल म्हणजे उत्क्रांती होय. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ आहे मानव. पुढचा प्रश्न बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. अनुवंशिकता म्हणजे काय? माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्यांच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्राणी व वनस्पती या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी असे म्हणतात. पाण्यात आणि जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांना उभयचर प्राणी म्हणतात, जसं की बेडूक, कासव, मगर. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे किती वर्षापूर्वी झाली आहे असे शास्त्रीय संबोधनाच्या आधारे मानले जाते. मग इथे बघा, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी झाली आहे असे शास्त्रीय संशोधनाच्या आधारे मानले जाते. पुढचा प्रश्न, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ इसवी सन 1 ते 100 असा लिहिला जातो.
शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, इतिहास म्हणजे काय? भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास असे म्हणतात. पुढे प्रश्न आहे, डायनोसॉरबद्दल माहिती लिहा. माझा प्रश्न वर खाली झाले, मागचा प्रश्न पुढे आणि पुढचा प्रश्न मागे. डायनासोर हे इतिहासपूर्व काळातील पृथ्वीवरील सरपटणारे प्राणी व पक्षी होते. काही शाकाहारी होते तर काही मांसाहारी होते, काही द्विपादी होते तर काही चतुष्पाद होते. पुढचा प्रश्न, पृथ्वीचे स्वतःभोवती फिरणे बंद झाले तर काय होईल? दिवस व रात्र होणार नाही, सजीवसृष्टी नष्ट होईल, काळ समजणार नाही. पुढचा प्रश्न बघा, थोडक्यात उत्तरे लिहा. गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर मात्र गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. पुढचा प्रश्न, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य व सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. पुढचा प्रश्न आहे, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. मग बघा, हा कालानुक्रम असा आहे, या पद्धतीनं. पहिल्यांदा काय, तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले आणि त्याच्यानंतर पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आणि नंतर चौथा आहे, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. पुढचा प्रश्न आहे, एकपेशी बघा, सस्तन प्राण्यांची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. पोटात पिल्लांची वाढ पूर्ण झाल्यानंतर आईने त्या पिल्लाला जन्म देणे, जन्मानंतर काही काळ तिच्या अंगाच्या दुधावर त्याचे पोषण होणे ही बहुतेक सस्तन प्राण्यांची वैशिष्ट्ये आहेत. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिसर भाग 1 आणि परिसर भाग 2 याचा गृहपाठ सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.